तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. बघा वयोवाढ संदर्भात, ठीक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नाव ते सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार, त्यामुळे सर्व महिला पुरुष सर्वांनी हा व्हिडिओ नक्की पहा. तर बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही वयोवाढ संदर्भात ही अपडेट आहे. बघा मित्रांनो, बघा दोन हजार बावीस व तेवीसची ही जी भरती आहे, ठीक आहे, त्यामध्ये बघा एकतीस मार्चपर्यंत ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे तर त्या सर्व उमेदवारांना वयोमर्यादेमध्ये वाढ दिली गेली पाहिजे, कमाल एक संधी दिली गेली पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. तर बघा भरपूर विद्यार्थी कमेंट करत आहे, भरपूर विद्यार्थी मला कमेंट करत आहे की सर वयोवाढ संदर्भात काही माहिती द्या, काही अपडेट द्या काही. तर बघा मित्रांनो, शासनाला आपण विनंती करू शकतो की लवकरात लवकर तुम्ही आता बघा तुमची आज आजची जी डेट आहे मित्रांनो, ठीक आहे, आजची डेट आहे तुमची सात. तर मित्रांनो फक्त आठ दिवस पडलेले आहेत आपल्याकडे. आता आठ दिवसामध्ये कमाल शासनाने एक संधी विद्यार्थ्यांना दिली गेली पाहिजे, कारण बघा दोन वर्ष तीन वर्ष कोरोनामध्ये वाया गेले तेव्हा विद्यार्थ्यांना वयोमर्यादा संदर्भात काही वाढ दिली गेली नाही. भरपूर विद्यार्थी आता शेवटची त्यांची संधी आहे आणि शेवटची संधी त्यांना दिलीच गेली पाहिजे मित्रांनो. बघा तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि बघा मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. हा व्हिडिओ काही फक्त स्वतःसाठी नाही, सर्व जे उमेदवार आहेत ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांनी सर्वांना निवेदने आहेत आणि सर्वांनी शासनाला विनंती करा की लवकरात लवकर तुम्ही वयोवाढ संदर्भात आम्हाला माहिती द्या. बघा भरपूर ठिकाणी जे राज्य आहेत, अदर राज्य आहेत, बघा मध्य प्रदेश वगैरे इतर राज्य आहेत त्यांच्यामध्ये वयोवाढ दिलेली आहे पोलीस भरतीमध्ये, मग महाराष्ट्र राज्यामध्ये का दिली गेली नाही तर असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे बघा सर्व उमेदवारांनी एकत्र या आणि शासनाला विनंती करा. भरपूर ठिकाणी मोर्चे पण निघत आहे, भरपूर ठिकाणी विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. वयोवाढ संदर्भात किमान एक संधी द्यावी अशी विद्यार्थ्यांना वाटत आहे, शेवटची संधी द्यावी. बघा भरपूर विद्यार्थ्यांना त्रास होत आहे की एवढं अभ्यास एवढी मेहनत करून फक्त काही काही विद्यार्थ्यांचे एक दिवसामुळे वय जात आहे, काहींची तारीख स्पेलिंग मिस्ट सॉरी काहींची एक दोन महिना मागे पुढे होत आहे, काहींचं काही ना काही प्रॉब्लेम आहे प्रत्येक विद्यार्थ्यांचा. त्यामुळे शासनाला विनंती की तुम्ही लवकरात लवकर काही ना काही माहिती द्यावी, जी आर प्रसिद्ध वयवाढ संदर्भात काही ना काही लवकरात लवकर अपडेट द्यावी. भरपूर विद्यार्थी कमेंट्स करत आहे सर वयवाढ संदर्भात काही करा काही करा. मित्रांनो बघा जेवढं माझ्याकडनं होत असतं सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. जी बी काही नवीन माहिती येते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि जे आपले विद्यार्थी मित्र आहे सर्व विद्यार्थी मित्रांना वयवाढ दिलीच गेली पाहिजे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.